श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया हा सण आपण 10 मे 2024 रोजी साजरा करणार आहोत. या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती टिकून राहावी यासाठी माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू यांची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ ठरलं जातं. अक्षय तृतीयेला आपल्या मुलांची, आपल्या पतीची, घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, आपल्या घरावरील सर्व संकट विघ्न दूर व्हावीत यासाठी अनेक उपाय सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आईनं आपल्या मुलांसाठी या दिवशी अवश्य करायचा आहे. हा उपाय म्हणजेच आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू ओवाळून फेकून दिल्यामुळं तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये जी काही विघ्न आहेत, बाधा आहेत, संकट आहेत ती दूर होणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे, घराची भरभराट होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या प्रत्येक कामामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये त्यांना यश प्राप्ती मिळणार आहे, प्रगती होणार आहे. आता अशी कोणती वस्तू आहे जी या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते. मग त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल किंवा आपली जर मुलं सतत आजारी पडत असतील, मोठ्यांचं ऐकत नसतील, चिडचिड करत असतील किंवा इतर काही सवयी अशा मुलांच्या असतात की ज्यामुळं आपल्या आईवडिलांना त्रास होत असतो आणि ते मग दूर करण्यासाठी किंवा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय सेवा करत असतो. हे उपाय करत असताना जर आपण काही विशिष्ट तिथांना जर हे उपाय करत राहिलो तर त्या तिथीचे जे देवी देवता असतात तर त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्या मुलांना, आपल्या घराला लाभतो आणि त्यामुळं आपल्या मुलांच्या किंवा आपल्या कुटुंबामध्ये जी काही विघ्न असतील, बाधा असतील तर ती दूर होण्यास यामुळं मदत होत असते. आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेच्या विशिष्ट तिथीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही मी जे उपाय सांगत आहे तर तो अमावस्येला, पौर्णिमेला, संकष्टी, एकादशी, त्याचबरोबर शनिवारी देखील केला तरी देखील चालू शकतो. हा जो उपाय आहे तर तो अगदी साधा आहे परंतु अत्यंत प्रभावी आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु या दिवशीच म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी देखील आपल्याला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. तर तो म्हणजेच या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची आईनं साफसफाई करायची आहे किंवा घरातील इतर मंडळींनी करायची आहे.
आणि ही साफसफाई करत असताना आपल्या घरातील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये तुम्हाला खडे मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो, तर ते टाकायचं आहे. समुद्री मीठ हे आपल्याला समुद्रापासून मिळत असतं आणि माता लक्ष्मीचं वास्तव्य हे देखील समुद्रापासूनच निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळंच आपल्याला हे समुद्री मीठ या पाण्यामध्ये टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आहे तर त्यांनी आपल्या घराची साफसफाई करायची आहे, फरशी पुसायची आहे. आपला घराचा उंबरठा, आपला जो दरवाजा आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करते तर ते सर्व आपल्याला पुसायचे आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. ही साफसफाई झाल्यानंतर स्नान करायचं आहे. तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असल्यामुळं आपण कुटुंबातील सर्वांनीच स्नान करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, खडे मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर गंगाजल असेल तर ते देखील या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. नसेल तर पंचगव्य जर असेल तर ते देखील टाकलं तरी देखील चालेल. आणि अशा या पाण्याने कुटुंबातील सर्वच व्यक्तींनी या दिवशी स्नान करायचं आहे, आंघोळ करायची आहे. या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्यानं आपल्या शरीरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होत असते. यानंतर भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचे पूजा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा कणकेचा किंवा मातीचा असावा, नसेल तरच तुम्ही इतर धातूचा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये चिमूटभर हळद, देशी गाईचं तूप घालायचं आहे, 2 लवंगा, 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. असा हा दिवा तुम्हाला अखंड दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना तुमच्या मुलांच्या बाबतीत जी काही चिंता असेल, अडचण असेल, विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. 108 वेळा भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. या अक्षय तृतीयेला जितक्या तुम्ही सेवा कराल, जितके उपाय कराल तर त्याचं तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. कारण हा अत्यंत शुभ दिवस असल्यामुळं या दिवशी केलेल्या कोणत्याही सेवेचं, कोणत्याही उपायाचं तुम्हाला अखंड फळ प्राप्त होत असतं. माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर अशा प्रकारे दिवसभर आपल्याला उपाय करायचे आहेत आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या भरभराटीसाठी, मुलाबाळांसाठी. आणि त्यानंतर आता आपल्याला हा जो उपाय पाहायचा आहे तर तो उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला, दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला करायचा आहे. तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे, देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, त्याचबरोबर कणकेचा किंवा मातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा ज्या काही विशिष्ट तिथी असतात तर त्यांना आपण कणकेचा किंवा मातीचा जर दिवा लावत असाल तर त्याचं तुम्हाला अधिकाधिक फळ प्राप्त होत असतं आणि अशा उपायांसाठी हे दिवे अतिशय प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला कणकेचे किंवा मातीचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता मातीचा दिवा प्रज्वलित करत असाल तर तो आपल्याला नवाच घ्यायचा आहे, अगोदर वापरलेला नसावा. आणि यासाठी आपण दिवाळीमध्ये जे मातीचे दिवे असतात तर ते घेऊन ठेवायचे आहेत, म्हणजेच आपल्याला हे उपाय काही सेवा करत असताना त्यासाठी उपयोगी ठरणार आहेत.
त्याचबरोबर तुळशी मातेला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीज मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास्तव्य हे नेहमी असतं आणि म्हणूनच ज्या वेळेला तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करता तर त्यावेळेला माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे तुम्हाला कधीही भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत असताना किंवा माता लक्ष्मीची पूजा करत असताना या दोन्ही देवी देवतांचं नामस्मरण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण हा जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तुळशीजवळ तर त्या दिव्यामध्ये देखील तुम्हाला देशी गाईचं तूप टाकायचं आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत, भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणूनच तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला असा हा दिवा लावायचा आहे. अशाच प्रकारचे 2 दिवे तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाजूला तुम्हाला लावायचे आहेत, जेणेकरून या दिव्याच्या प्रकाशानं लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि तिला आमंत्रित करण्यासाठीच आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. अशा प्रकारे सेवा झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला मी जो आता उपाय सांगणार आहे तर तो उपाय आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. आता जर काही कारणास्तव जर आईला हा उपाय करणं शक्य होत नसेल तर कुटुंबामध्ये जी कोणती स्त्री असेल, करती स्त्री असेल तर तिनं केला तरी देखील चालेल किंवा कोणतीही स्त्री करणारी नसेल तरी वडिलांनी जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या मुलांसाठी आहे, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांवरील सर्व विघ्न दूर करण्यासाठी आहे. त्यामुळे आईनं केला, वडिलांनी केला तरी देखील चालेल. तर यासाठी आईनं किंवा वडिलांनी देवघरासमोर बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला एक ओंजळभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि या वस्तू घेऊन त्यावर तुम्हाला भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर काळे जे मिरं असतं तर ते काळे मिरे तुम्हाला यावरती एक ओंजळभर ठेवायचे आहेत. या सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे किंवा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्यानंतर यावर तुम्हाला 4 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा कुठे तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या नसाव्यात. अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. आता कोणताही उपाय सेवा करत असाल तर त्यावेळेला ज्या वस्तू तुम्ही घेत असाल तर त्या अखंड वस्तू असाव्यात, कुठेही तुटलेल्या नसाव्यात. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय असल्यामुळं तुम्ही जर या वस्तूंचा जर अखंड वापर करत असाल तर माता लक्ष्मीचा देखील तुम्हाला अखंड आशीर्वाद प्राप्त होत असतो, अखंड फळ प्राप्त होत असतं आणि त्यामुळे या वस्तू घ्यायच्या आहेत. त्यानंतर आईनं माता लक्ष्मीसमोर, भगवान श्री हरी विष्णूंसमोर बसायचं आहे. 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. या ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू अभिमंत्रित तुम्हाला करायच्या आहेत आणि त्यानंतर या वस्तू पेटवायच्या आहेत. जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती बोलून दाखवायची आहे, ती पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर या वस्तू या ठिकाणी बसून पेटवायच्या आहेत. 7 वेळा तुम्हाला या देवघरावरून माता लक्ष्मी भगवान श्री विष्णूवरून या ओवाळायच्या आहेत. त्यानंतर तुमचा मुलगा असेल, एक मुलगी असेल, 2 मुलं असतील तर त्यांना तुम्हाला एखाद्या खुर्चीवर किंवा पाटावर या देवघरासमोर बसवायचं आहे आणि त्यानंतर मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा हे फिरवायचं आहे, ओवाळायचं आहे. अगदी तुमचं लहान बाळ असेल, चिडचिड करत असेल, किरकिर करत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर घराच्या बाहेर आणून तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्यावरून देखील तुम्हाला 7 वेळा हे फिरवायचं आहे. आणि त्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर ते तुमची जर एखादी घराच्या बाहेर चूल असेल तर त्या चुलीमध्ये तुम्ही फेकू शकता किंवा घराच्या बाहेर म्हणजेच मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला या वस्तू ठेवून द्यायच्या आहेत. सर्व वस्तू जळून द्यायच्या आहेत पूर्णपणे. आणि त्यानंतर आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आता हा जो तुम्ही उपाय करत आहात तर हा उपाय करत असताना अगदी शांतपणे आणि अगदी घरामध्ये कोणताही आवाज, कोणताही कलह न करता आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर उपाय करत असताना आपला दरवाजा, खिडकी हे सर्व आपल्याला उघडे ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर घरामध्ये आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर करण्याचं काम करत असतो. आणि त्यानंतर तुम्हाला त्यावर तमालपत्राची 4 पानं ठेवायची आहेत, ही देखील कुठे फाटलेली, किडलेली, तुटलेली नसावेत. आणि त्यावर 4 लवंगा अखंड ठेवायच्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत आणि याचा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला धूर करायचा आहे, जास्तीत जास्त धूर करायचा आहे. भीमसेनी कापूर जास्तीत जास्त तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जीही काही विघ्न आहेत, बाधा आहेत तर ती दूर होणार आहेत. तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होणार आहेत. त्याचबरोबर जरी तुमच्या घरावर एखाद्यानं जर करणी बाधा केली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा तुमच्या मुलांच्या विवाहामध्ये येणारे अडथळे असतील तर ते देखील दूर होतील. घरामध्ये जर आजारपण असेल मुलांना लागून राहिलेलं किंवा इतर व्यक्तीचं ते देखील दूर होईल किंवा पतीच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये येणारे अडथळे देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि हा जो मी तुम्हाला उपाय सांगत आहे तर तो उपाय तुम्ही दररोज जरी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला केला तरी देखील चालेल. आता तिन्ही सांजेच्या वेळेला जरी तुम्हाला करणं शक्य होत नाही तरी रात्री 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर जरी तुम्हाला दररोज जरी शक्य होत नसेल तर अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी, त्याचबरोबर शनिवार असे जे काही विशिष्ट तिथी असतात किंवा कोणताही सणवार असेल तर त्या दिवशी तुम्ही आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी आणि त्यांच्या जीवनातील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या मुलांच्या बाबतीत किंवा आपल्या परिवाराच्या बाबतीत काही चुकीचं घडत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा प्रकारे या वस्तू जाळू शकता. या वस्तू आहेत तर या सर्व वस्तू तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करणाऱ्या आहेत, ज्या बाधा आहेत, संकट आहेत तर त्या दूर करणार आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.